सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. हरतालिकेचे व्रत उपवास कसे करावे, दुसऱ्या दिवशी उपवास कशावर सोडावा, स्त्रियांनी कुमारिकेंनी ह्या दिवशी कोणते नियम पाळावे, संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल, कृपया चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भाद्रपद महिन्यात येणारे hartalika व्रत हे वर्षा ऋतूत येते. वटसावित्री, मंगळागौर व हरतालिका ही तीन महाराष्ट्रातील स्त्रियांची अतिशय आवडती व्रते आहे. त्यात हरतालिका व्रताचे खास वैशिष्ट्य आहे. या व्रताची देवता भगवान शिव व माता पार्वती आहे. पूर्वजन्मी सती पार्वतीने शंकरालाच वरले होते. तिचा प पिता दक्ष प्रजापती याने एकदा यज्ञात शंकरांचा अपमान केला. तो सहन न झाल्यामुळे पार्वती मातेने यज्ञकुंडात स्वतःला जाळून घेतले व नंतर ती हिमालयाची कन्या म्हणून जन्माला आली. पुन्हा उग्र तप करून ती पुन्हा भगवान शंकरांची अर्धांगी झाली. अशी ही दृढ निश्चयी व स्वाभिमानी पतिव्रता पार्वती ही आर्य स्त्रियांचा महान आदर्श आहे. म्हणून तिची पूजा करून तिच्याजवळ आपल्या पतीला उदंड आयुष्य व आरोग्य मागावयाचे असते आणि स्वतःचे सौभाग्य अखंड राहण्यासाठी तिची हरतालिकेला पूजा करून प्रार्थना करायची असते. पार्वती मातेने भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी हे हरतालिकेचे व्रत केले होते. तोच उद्देश समोर ठेवून सर्व उत्कृष्ट गुणांनी युक्त असा पती मिळावा म्हणून कुमारिका मुली हे व्रत करतात व मिळालेला पती दीर्घायुष्यी व आरोग्यवान राहावा व्हावा म्हणून सुवासिनी भगिनी हे व्रत करतात. पुनर्जन्मी अखंड सौभाग्य प्राप्त व्हावे म्हणून विधवा स्त्रिया ह्या व्रतानिमित्त फक्त उपवास करतात, पूजा मात्र करीत नाही. आपले पौराणिक वाक्य समजून घेण्यासारखे आहेत. विश्वात नररूप शिव, नारीरूप उमा म्हणजेच पार्वती आहे. रुद्र नर उमा नारी तैस्मे तैस्मे नमो नमः. रुद्रो ब्रह्मा उमा वाणी तैस्मे तैस्मे नमो नमः. रुद्रो विष्णू उमा लक्ष्मी तैस्मे तैस्मे नमो नमः. रुद्र हे सूर्य आहे, उमा त्यांची प्रभा आहे. रुद्र हे फूल आहे, उमा त्यांचा सुगंध आहे. रुद्र हे यज्ञ आहे, उमा त्यांची देवता आहे. वास्तविक सृष्टीच्या मुळात दोन तत्वे आहेत. भगवान शंकर कृपाळू, दयाळू, मायाळू, भक्तवत्सल व प्रेमळही आहेत. यालाच उमा महेश्वर म्हटले जाते. म्हणून आपण हरतालिकेच्या दिवशी उमा महेश्वरांची पूजा करीत असतो. ज्याप्रमाणे नक्षत्रात चंद्र श्रेष्ठ, ग्रहात सूर्य श्रेष्ठ, देवांमध्ये विष्णू श्रेष्ठ, नद्यांमध्ये गंगा श्रेष्ठ आहे, त्याप्रमाणे hartalika व्रत हे सर्व व्रतांमध्ये श्रेष्ठ आहे. म्हणून या व्रताने मनुष्य पापातून मुक्त होतो. सात जन्मांचे पातक नाहीसे होते, स्त्रियांचे सौभाग्य वाढते, अखंड राहते. या दिवशी श्री उमा महेश्वरांची पूजा करावी व रात्री जागरण करावे. अकरा वेळा भगवान शंकरांचे शिवहर शंकर नमामि शंकर, शिवहर शंकर नमामि शंकर भजन करावे किंवा ओम नमः शिवाय मंत्र जप करा. व्रतांमध्ये श्रेष्ठ असे hartalika व्रत आहे. कल्याण करणाऱ्या ऋषभ चिन्ह ज्यांच्या ध्वजावर आहे अशा शंकराला व पर्वत कन्येला वारंवार नमस्कार. आता जाणून घेऊया हरतालिकेला महिलांनी आणि कुमारिकींनी हे व्रत कसे करावे, पूजा कशी करावी आणि नियम कोणते आहे, नियम कोणते पाळावे ह्या दिवशी. तर ह्या दिवशी काळी साडी, काळ्या रंगाचे कपडे, ज्या मुली पहिल्यांदा व्रत करत आहे त्यांनी चुकूनही काळ्या पदराची किंवा काळी साडी अजिबात परिधान करू नका. नवीन साडी घाला ह्या दिवशी, पण काळ्या रंगाची ज्या बायका असतील व्रत करणाऱ्या किंवा नसल करत व्रत तरी पण ह्या दिवशी काळ्या रंगाचे कपडे टाळावे, घालू नका. ह्या दिवशी कुणाचा अपमान करू नका. लहान असो, मोठे असो, वयोवृद्ध सर्वांचा मान ठेवा. घरातील असो, बाहेरील असो, कुणाचाच अपमान करू नका. ह्याच दिवशी काय, मी म्हणेल कधीच कुणाचा अपमान करू नका. आपल्या घरातील कुमारिका असतील, लहान मुली असतील, चुकूनही त्यांच्यावर ह्या दिवशी हात उगारू नका. मी ह्याच दिवशी नाही म्हणत, कधीच हात उगारू नये. मुलींना मुलांना कधी पण समजावून सांगा. मुली काही वेळा त्रास देतात, वैताग देतात, एखादी चापट आपण मारतो, मी पण मारते काही वेळा, पण ह्या दिवशी अजिबात आपल्या घरातल्या लक्ष्मींचा अपमान करू नका, मान ठेवा त्यांचा. ह्या दिवशी तुमच्याकडं तुमच्या कामवाल्या मावशी येत असतील त्यांना सुद्धा या दिवशी हळदी कुंकू लावून त्यांना चहा पाणी फळं देऊन त्यांचा मान ठेवा. तुमच्या घरातील कुमारिका पहिल्यांदाच हरतालिकेचे व्रत उपवास करत असतील त्यांना नवीन वस्त्र, अगदी साधी का होईना, तुम्हाला परवडेल अशी का होईना, एक साडी किंवा नवीन ड्रेस आपल्या कुमारिका मुलीला नक्की आईने घेऊन द्या ह्या दिवशी, न चुकता. साज शृंगाराच्या तिला ज्या वस्तू लागत असतील सामान घेऊन द्या तिला. त्या दिवशी लेकीकडून हरतालिकेची नीट समजावून पूजा करून घ्या. hartalika व्रत का करतात तिला नीट समजावून सांगा. ह्या व्रताचे वैशिष्ट्य तिला समजावून सांगा आणि तुम्ही सुद्धा तिच्याबरोबर घरी किंवा मंदिरात नटून थटून पूजा करा. या दिवशी लाल, पिवळी, हिरवी खास करून या रंगाच्या साड्या नेसाव्या. सौभाग्यवर्धक सौभाग्यशाली रंग आहे आणि भरभराटीचे रंग आहेत हे.
काही विनाकारण काही कटकटी होणार नाही या दिवशी आपल्या घरात काळजी घ्या. घरातच काय, बाहेरसुद्धा कोणा कोणा म्हणजे कोणाशी कटकट होईल, वादविवाद होतील अशा गोष्टी टाळा. ह्या दिवशी शांतता राहील याची नक्की काळजी घ्या. hartalika व्रत निर्जल करतात. या व्रताचे कठोर नियम असतात. एकदा का हे व्रत धरले तर हे दरवर्षी हरतालिकेचे व्रत विधीपूर्वक करण्याचा नियमच आहे. या दिवशी आपले घर स्वच्छ असावे. आपल्या घरात गोमूत्र शिंपडून द्या. ह्या दिवशी सकाळ संध्याकाळ दोन्ही टाईम घरात दारात गोमूत्र शिंतू शिंपडून द्या. संध्याकाळी आपल्या घरात कापूर होम करा. कापूराने आरती करा भगवान शंकरांची. कापूर आरती भगवान शंकरांना खूप प्रिय आहे. शास्त्रानुसार hartalika व्रत उपवास कुमारिका, सुवासिनी आणि विधवा महिला करू शकतात. विधवा महिलांनी उपवास केला तरी चालेल, पूजा नाही केली तरी चालेल. लांबून मात्र नमस्कार करावा आणि कहाणी मात्र नक्की ऐकावी. हरतालिकेच्या रात्री किमान बारा वाजेपर्यंत तरी आपल्याला जागरण करायचेच आहे. व्रत पूजा सुरू करण्याआधी घरातील वडीलधाऱ्या माणसांचे आशीर्वाद घ्या आणि मग व्रताला सुरुवात करा. हे व्रत निर्जल करतात, पण ज्यांना सहन होत होत नसेल, म्हणजे आजारी असेल, गर्भवती कुमारी गर्भवती असतील, मुली असतील कुमारिका ज्यांनी पहिल्यांदाच व्रत धरलेलं आहे त्यांना उपवास सहन होत नसेल त्यांना फल आहार घेतला तरी चालेल. व्रताच्या आदल्या दिवसापासूनच तामसिक भोजन करणे टाळावे. हरतालिकेच्या पूजेत प्रथम गणेशाचीच पूजा करावी तरच व्रत सुफळ संपूर्ण होतं. ह्या दिवशी हरतालिकेची कथा जरूर ऐकावी. आपल्या पाच मैत्रिणी असतील, जवळ तुमच्या राहत असतील, बिल्डिंगमध्ये, चाळीत, बंगले असतील तुमचे, आजूबाजूच्या पाच मैत्रिणींना तरी जमून एकत्र एकमेकींना हळदी कुंकू लावा. पूजेच्या ठिकाणी चोवीस तास तरी दिवा चालूच ठेवा, अंधार मात्र होऊ देऊ नका. या दिवशी पान सुपारी मांडून विधीपूर्वक गणपती बाप्पाची पूजा केली जाते. पहि प्रथम गणपती बाप्पाची पूजा, नंतर वाळूने महादेवांची पिंड, पार्वती आणि सखीची प्रतिमा प्रतिमा तयार केली जाते. महादेवांच्या प्रतिमेला अभिषेक करून बेलपत्र, शमीपत्र, फुलं आणि वेगवेगळी प्रकारची पत्री अर्पण केली जाते. पत्री अर्पण करणे अत्यंत महत्त्वाचे असते, तेव्हाच तुमचं हरतालिकेचं व्रत सुप संपूर्ण होतं. महादेवांची पूजा केल्यानंतर देवी पार्वती आणि सखींची पूजा केली जाते. त्यांना शृंगारांच्या वस्तू अर्पण केल्या जातात. नंतर आरती आणि कहाणी केली जाते.
रात्रभर जागरण करून दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून पूजेच्या पाटावर देवी पार्वतीला हळदी कुंकू वाहून शिवलिंगावर भस्म वाहून पूजेची सांगता करावी. नैवेद्य दाखवून घ्यावा. वाळूचे शिवलिंग शिवलिंग पाण्यात किंवा कुंडीत एखाद्या झाडाच्या ठिकाणी विसर्जित करावे. दुसऱ्या दिवशी गणपती बाप्पांची घरोघरी स्थापना केली जाते. पूजन नैवेद्य झाल्यानंतर हरतालिकेचा उपवास सोडला जातो. हरतालिकेचा उपवास काकडी खाऊनच सोडला जातो. काकडी खाल्ल्याशिवाय तुमचा उपवास सोडलेच जाणार नाही. काकडी खायची आणि मग उपवास सोडायचा, तरच हरतालिकेचे व्रत पूर्ण होते. हे सर्व नियम पाळून तुम्ही हरतालिकेचे व्रत आनंदाने करू शकता. आजचा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.